रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत.
गुंज गुंज डोळे याचे सुपा एवढे कान, गुंज गुंज डोळे याचे सुपा एवढे कान, गणपती माझा दिसतो किती छान, गणपती माझा दिसतो किती छान. गुंज गुंज डोळे याचे सुपा एवढे कान, गणुल्या माझा दिसतो किती छान, गणुल्या माझा दिसतो किती छान. हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, हळद नको कुंकू नको गुलालाचा मान, गणपती माझा दिसतो किती छान, गणपती माझा दिसतो किती छान. हार नको फूल नको दुर्व्याचा मान, हार नको फूल नको दुर्व्याचा मान, गणपती माझा दिसतो किती छान, गणपती माझा दिसतो किती छान. गुंज गुंज डोळे याचे सुपा एवढे कान, गुंज गुंज डोळे याचे सुपा एवढे कान, गणुल्या माझा दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान. लाडू नको करंजी नको मोदकाचा मान, लाडू नको करंजी नको मोदकाचा मान, गणपती माझा दिसतो किती छान, गणपती माझा दिसतो किती छान. हत्ती नको घोडा नको उंदराचा मान, हत्ती नको घोडा नको उंदराचं वाहन, गणपती माझा दिसतो किती छान, गणपती माझा दिसतो किती छान. गुंज गुंज डोळे त्याचे सुपा एवढे कान, गुंज गुंज डोळे त्याचे सुपा एवढे कान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, पार्वतीचा गणपती दिसतो किती छान, गणुल्या माझा दिसतो किती छान.